दिलपा करतोय मग हा त्या मामा बरं. नमस्कार मित्रांनो, मी योगेश, आपलं सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन नवीन स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे आत्या आणि मामांचा लग्नाचा वाढदिवस आहे. ॲक्च्युली काल होता तो, आज आम्ही साजरा करतोय आणि उद्या आहे वंशचा बर्थडे, तो पण आज आम्ही साजरा करणार. त्यानिमित्त तर मित्रांनो, आपला आता कलेजी फ्राय करायची आहे, त्यासाठी आपण तयारी करतोय. इकडे आपल्या आता इकडे कलेजी फ्राय होत आहे, चिकन तयार होत आहे आपल्या.
नंतर बसला माझा आता.
फुगे फुगवण्याचं काम मंगेश करतोय आणि दिलपा करतोय. मग आपले फुगे पण लावून झाले तिकडे. आपण जाऊया आता केक आणायला. आता केक घेऊन आलोय आणि
काय पाहिजे सगळं?
हा यो यो
anniversary आहे, बर्थडे ना इकडे आपण इकडे खिमा झाला घेतला त्या.
हा त्या तिकडं
बस बस बस.
भरवा आत्याला, भरवा आत्याला, भरवा. हा बघ बघा मामांचे चॉईस. भरवा भरवा.
हा भाऊजी चॉकलेट पाहिजे होता.
मामाने बरोबर चॉईस केली नाही केक, आत्याला आवडलाय केक.
मामा केक भरवा, anniversary आहे.
केक भरवा दोघांनी, भरवा एकदम आग्या. अरे मामा ना, अरे हा हा घ्या.
मामा ह्याच्या बर्थडे नंतर आहे. हा
हा त्या मामा बरं.
हा.
हा हा आता केक कापून झालाय. आता आपण जेवायला बसायचं आहे. इकडे आपल्याला जेवण वाढलेलं आहे आणि जेवणामध्ये बघा कोंबडी वडे आहे, तिकडे कोशिंबीर आहे, इकडे गावठी कोंबडा आहे आणि इकडे कलेजी फ्राय आहे. पुरुष मंडळी जेवण झालोय आणि इकडे आता महिला मंडळ आपल्या जेवायला बसलंय. आता आपण जेवण झालंय आणि ही व्हिडिओ आवडली व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
त्यांचं बाकी आहे महिलांचं व्हिडिओ.
तोपर्यंत टाटा, बाय बाय.